सटाणा जिजामाता गर्ल्स हायस्कूल सटाणा येथे गुणवंत विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा. सटाणा मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचलित जिजामाता गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सटाणा येथे 10वी व 12वी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चिटणीस माननीय दिलीपजी दळवी हे होते. यावर्षी शाळेचा 10वीचा निकाल 99.64% लागला. कुमारी हर्षदा तांबोळी 96.60%, मोक्षदा भामरे 96.40%, ऋतुजा जाधव 96.20%, संस्कृती सोनवणे, पूजा नंदाळे, ईश्वरी भामरे 96% आणि साईशा निकम 95.80% या विद्यार्थिनींनी प्रावीण्य मिळवले. 12वी कला शाखेचा निकाल 93.74% लागला असून कुमारी माधवी शिंदे 79.83%, यामिनी निकम 77%, पायल गवळी 76.33%, नूतन सोनवणे, भारती माळचे 74.83% आणि कल्याणी गवळी 73.33% या विद्यार्थिनींचा यामध्ये समावेश होता. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रसाद सोनवणे, महिला संचालिका शालंताई सोनवणे, विद्यालय कमिटी अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. विद्यार्थिनींनी अभ्यासाबरोबरच आरोग्य, व्यायाम व स्पर्धा परीक्षा याकडे लक्ष द्यावे असे मार्गदर्शन करण्यात आले. प्राचार्या संगीता सोनवणे, उपप्राचार्या जयश्री देवरे, शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थी यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकास सोनवणे तर आभार प्रदर्शन श्रीमती अर्चना पाटील यांनी केले. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून किरण पाटील.